नमस्कार, आज आपण नवरात्री विशेष उपवासाचे महिनाभर टिकणारे साबुदाण्याचे मस्त असे मऊसूत आणि दाणेदार लाडू तयार करणार आहोत. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. उपवासाचे साबुदाणा लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटी साबुदाणा भाजून घेणार आहोत. कढईमध्ये एक वाटी साबुदाणा घालून घ्यायचा आहे. अगदी मंद ते मध्यम आचेवरती साबुदाणा हलकासा फुलेपर्यंत आपल्याला खमंग भाजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, साबुदाण्याचा रंग बदलू द्यायचा नाही. चला तर सतत हलवत साबुदाणा मस्त असं भाजून घेऊयात. चार ते पाच मिनिटं मंद आचेवरती साबुदाणा मस्त असं भाजून घेतलेला आहे. भाजून घेतलेला साबुदाणा एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. आता ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने मोजून एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाणे देखील अगदी मंद आचेवरती मस्त असे खरपूस आणि खमंग भाजून घेऊयात. शेंगदाणे देखील खरपूस भाजून तयार आहे. भाजून घेतलेले शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. आता पुन्हा ज्या वाटीने साबुदाणा आणि शेंगदाणे मोजून घेतले त्याच वाटीने मोजून एक वाटी किसलेल्या सुक्या खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. सुकं खोबरं किसून घ्यायचं आहे. एक वाटी घेतलेला आहे. हे खोबरं देखील अगदी मंद आचेवरती दहा ते पंधरा सेकंद भाजून घ्यायचं आहे. जास्त देखील डार्क रंग होऊ द्यायचा नाही. खोबरं देखील भाजून तयार आहे. मस्त असा रंग आलेला आहे. आता हे भाजून घेतलेलं खोबरं देखील प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. सुरुवातीला आपण जो एक वाटी साबुदाणा भाजून घेतला होता तो साबुदाणा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा भाजून घेतलेला सर्व साबुदाणा काढून घ्यायचा आहे. झाकण लावून साबुदाण्याची एकदम बारीक पावडर तयार करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे साबुदाण्याची मी एकदम बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. आता एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मोठे दोन ते तीन चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप चांगलं वितळलं की आपण ही तयार केलेली साबुदाण्याची पावडर तुपामध्ये तीन ते चार मिनटं खमंग भाजून घ्यायची आहे. हे पहा, घातलेली सर्व साबुदाणा पावडर तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. गॅसची फ्लेम कुठेही मोठी किंवा मध्यम ठेवायची नाही. अगदी कमी आचेवरती तीन ते चार मिनटं आपल्याला ही साबुदाणा पावडर मस्त अशी खमंग भाजून घ्यायची आहे. भाजत असताना कुठेही मध्येच गॅस सोडायचा नाही, सतत असं परततच राहायचं आहे, जेणेकरून सर्व बाजूने एकसारखी खमंग भाजली जाईल. अशा प्रकारे सर्व साबुदाणा पावडर मी चार ते पाच मिनटं खमंग भाजून घेतलेली आहे. पावडरने तूप देखील सोडलेली आहे, याचा अर्थ मस्त अशी भाजून तयार आहे. आता ही भाजून घेतलेली सर्व पावडर एका ताटामध्ये काढून घेऊयात.
खरपूस भाजून घेतलेले शेंगदाणे देखील पूर्णपणे थंड झालेले आहेत. शेंगदाणे देखील छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात आणि शेंगदाण्याची सुद्धा एकदम बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. मी शेंगदाणे भाजून झाल्यानंतर वरची टरफलं काढलेली नाहीत. जर तुम्हाला काढायची असेल तर काढू शकता तुमच्या आवडीनुसार. या प्रकारे शेंगदाण्याची देखील पावडर तयार करून घेतलेली आहे. एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात. भाजून घेतलेलं सुकं खोबरं देखील ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तुपामध्ये खरपूस भाजून घेतलेली साबुदाणा पावडर देखील ताटामध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे भाजून घेतलेली सर्व जिन्नस मी ताटामध्ये काढून घेतलेली आहेत. आता एक वाटी शेंगदाणे, एक वाटी किसलेलं सुकं खोबरं आणि एक वाटी साबुदाण्यासाठी ज्या वाटीने हे सर्व साहित्य मोजून घेतलं त्याच वाटीने मोजून एक वाटी गूळ मी सुरीने बारीक कापून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. लक्षात ठेवा, जर तुम्हाला लाडू कमी गोड आवडत असतील तर तुम्ही अर्धी वाटी किंवा थ्री फोर्थ वाटीसुद्धा गूळ घालू शकता. मी या ठिकाणी एक वाटी गूळ घातलेला आहे. गूळ जास्त मोठे मोठे खडे न ठेवता सुरीने बारीक कापून घ्या. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात गुळामध्ये. हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. तुपामध्ये भाजून घेतलेल्या साबुदाणा पावडरसोबत सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. चला तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व साहित्य गुळासोबत व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. पण तरीसुद्धा गुळाचे थोडे थोडे कण शिल्लक राहिलेले असतात. गूळ व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स होत नाही, म्हणून काय करायचं, असं मिश्रण गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं मिश्रण घ्यायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि एक दोन वेळा मिक्सर बंद चालू बंद चालू करून फिरवून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, आपण घातलेला जो गूळ आहे तो सर्व मिश्रणामध्ये एकसारखा लागतो आणि व्यवस्थित मिक्स होतो. चला तर थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून व्यवस्थित बारीक करून घेऊयात. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्सरला एक दोन वेळा फिरवून घेतलेला आहे. गूळ छान असा मिक्स झालेला आहे. ताटामध्ये हे मिश्रण काढून घेऊयात. याच पद्धतीने उरलेले लाडूचे सर्व मिश्रण थोडे थोडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ अगदी छान व्यवस्थित मिक्स होईल. अशा प्रकारे तयार केलेले सर्व मिश्रण मी मिक्सरला एक दोन वेळा फिरवून घेतलेला आहे. मस्त असा गूळ एकसारखा मिक्स झालेला आहे. आता ह्या लाडूच्या मिश्रणामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. तुम्ही सुंठ पावडरसुद्धा घालू शकता, जायफळसुद्धा किसून घालू शकता. अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. थोडंसं मीठ घातल्यामुळे लाडूला चव देखील अजून छान येईल. आता हे घातलेली वेलची पावडर आणि मीठ व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने.
वेलची पावडर आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपलं लाडूसाठी मिश्रण तयार आहे. थोडं मिश्रण मुठीत घेऊन दाबल्यानंतर मस्त असं गोळा तयार होतोय. याचा अर्थ लाडूसाठी अगदी परफेक्ट असं मिश्रण तयार आहे. आता आपण लगेचच लाडू तयार करायला सुरुवात केलेली आहे. मी छोटे छोटे लिंबाच्या आकाराएवढे लाडू तयार करणार आहे. जर तुम्हाला मोठे हवे असतील तर मोठे सुद्धा तयार करून घेऊ शकता. हे पहा, मस्त असा गोलाकार लाडू तयार झालेला आहे. अजिबात वरतून तूप वगैरे काहीही घातलेलं नाही. मस्त असा लाडू तयार आहे. एका प्लेटमध्ये ठेवून देऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून दोन लाडू तयार करून दाखवते. हे लाडू बनवायला फार सोपे आहेत, अगदी झटपट बनवून तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही. हे पहा, अशा प्रकारे मी काही लाडू तयार करून घेतलेले आहेत. याच पद्धतीने उरलेल्या सर्व मिश्रणाचे लाडू तयार करून घेऊयात. या प्रकारे मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. मस्त असे गोलाकार, मऊसूत आणि दाणेदार तयार झालेले आहेत. हे लाडू महिनाभर हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात, अजिबात खराब होत नाही. नवरात्रीच्या उपवासाला तुम्ही अशा प्रकारचे लाडू नक्की करून पहा. हे पहा, मस्त असा मऊसूत तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी रहा.